गाईज, आज बनवतो आपण अंडा राईस सोप्या पद्धतीने. तो कसं बनवतात बघूया. इथे पॅन घेतलं आहे, त्यात आपण तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम झाला की आपण त्यात टाकूया कांदा. आता आपण कांदा भाजून घेऊया थोडासा.
आवाज येतो खूप.
आता आपण कांदा परतून झालेला आहे, आपण त्यात टाकतो टोमॅटो. टोमॅटो पण आपण आता परतवून घेऊ त्यात. त्यात आपण टाकतोय चवीनुसार मीठ ना, चवीनुसारच ना, चवीनुसार मीठ.
हो.
आपण त्यात टाकतो हिरवी मिरची जी आपण कापून घेतलेली
कढीपत्ता
आणि कढीपत्ता. आता आपण टाकतोय आलं लसूण पेस्ट थोडीशी. आता आपण त्यात टाकतोय जिरेपूड टाकतोय आपण त्यात थोडंसं, त्यात धणेपूड थोडंसं टाकतोय, थोडंसं मिरची पावडर.
मिरची
आज आपण टाकूया अंड फोडून. एक अंड गेलं, अजून एक टाकूया.
त्यात आपण एकत्र करून घेऊया, एकत्र असं ढवळून घेऊया. आता आपण त्यात टाकतोय भात, जो आपण शिजवून घेतलेला आहे, म्हणजे उक-, शिजवूनच ना, शिजवून घेतलेला आहे.
हो.
आता आपण त्यात टाकतोय कोथिंबीर वरून थोडीशी. इथे आता आपला अंडा राईस रेडी झालेला आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.